Kusum solar pump योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी प्रश्न विचार प्रश्नांचे उत्तर त्या ठिकाणी आपण सांगितलं देखील होतं शेतकऱ्यांना प्रश्न आहे तर ते या कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपल्या जे प्रश्न असतील त्यांचा आपण एक लाईव्ह घेऊ, त्यामध्ये नावासहित शेतकऱ्यांच्या त्या प्रश्नांचे उत्तर जे आहे तर ते आपण त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न जो आहे तर तो करू. तर मित्रांनो, सोलार पंप ही जी योजना आहे तर ते आता संपूर्ण महाराष्ट्रात राबवलेली आहे. यासाठी जो वाढीव कोटा जो आहे तर तो आपल्या महाराष्ट्राला भेटलेला आहे, तो किती आहे ही संपूर्ण माहिती आपण एका मागील व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तर आपले काही जर प्रश्न असतील तर खाली आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्याचबरोबर आता जे शेतकरी चॅनलवरती नवीन येत असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण जे व्हिडिओ आहे तर ते भेटणार आहेत, माहिती याची आहे तर तरी बघू शकता. तर आता यामध्ये आपण कमेंट वाचून त्या शेतकऱ्याचे नाव, त्याचबरोबर त्यांचा जे प्रश्न आहे त्याला काय उपाय करतील किंवा काय उत्तर असू शकते त्याची ती देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर आपले प्रश्न आपण या लाईव्हमध्ये विचारू शकता आणि सबस्क्राईब करायला चॅनलला विसरू नका. सारे शेतकरी नवीन येतात ते चॅनलला सबस्क्राईब जे आहे नसल्या कारणाने त्यांनी विचारलेले प्रश्नाचे उत्तर त्यांना कमेंटमध्ये दिल्यावर देखील समजत नाही, कारण ज्यावेळेला आपण चॅनल सबस्क्राईब करतात तर प्रश्न विचारल्यावर तर त्यावेळेला आपल्याला नोटिफिकेशन जे आहे तर भेटत असते, आम्ही उत्तर दिलेले. या ठिकाणी पहिला प्रश्न जो आहे तर तो शेतकऱ्याचा अर्ज दोन हजार तेवीसचा आहे, एकतीस पाच दोन हजार तेवीसमध्ये कुसुम पी एम कुसुम अर्ज भरला होता, तो अर्ज महावितरणतर्फे मंजूर झाला, लाईनमन सर्वे झालेला आहे. तर आता थोडक्यात त्यांचं असं म्हणणं आहे की आता पुढील प्रोसेस जी आहे तर ती काय असणार आहे. तर रामभाऊ धारे प्रश्न आहे, तर अशा प्रकारे आहे की पुढील प्रोसेस काय, तर आपले ही संपूर्ण प्रोसेस झालेली आहे. जर लाईनमन सर्वे झाला असेल तर आपण सेल्फ सर्वे जो म्हणजे सेल्फ सर्वे लाईनमन सर्वे जी प्रोसेस कंप्लीट झाली तर आपण आता जॉईंट सर्वे आपला लवकरात लवकर करून घेण्याचा प्रयत्न करा. शक्यतो याविषयी जी माहिती आहे तर ते आपल्याला कंपनीच देऊ शकते प्रॉपर, कारण आपण कुठल्या कंपनीचा पंप निवडलेला आहे त्यामध्ये हे महत्त्वपूर्ण असते. त्याचबरोबर आता कंपनीचा व्यक्ती जो आहे तर तो जॉईंट सर्वेसाठी येणार असतो, त्यामुळे पूर्णपणे हा सर्वे जो आहे तर तो कंपनीवरती डिपेंड असतो. त्यानंतर आता प्रश्न आहे की एम एस आय डी नाही आला, सात जून दोन हजार तेवीसचा अर्ज आहे. तर प्रश्न हा ज्या अकाउंटवरून आलेला आहे त्यांचं नाव जे आहे वाघ पंकज.
प्रश्न आलेला आहे. तर त्यांचा जो अर्ज आहे तर तो दोन हजार तेवीसचा आहे, सात जूनचा, पण त्यांना एम एस म्हणजे ज्या मोबाईल नंबरवरती आपण ओ टी पी आलेला होता, महावितरण वेबसाईटवरती लॉग इन करून बघा, ॲपमध्ये लॉग इन करून बघा, ओ टी पी येतो का आपल्याला. त्याचबरोबर जर ओ टी पी येत असेल तर त्या ठिकाणी काय प्रॉब्लेम आलेला आहे हे बघा. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचं मोबाईल रिचार्ज नसल्याकारणाने किंवा काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांना एस एम एस जे आहे तर ते पोचू शकलेले नाही. पण दोन हजार तेवीसचे जेवढे पण अर्ज आहे तेवढे सर्वांना जे एम एस आय डी आहे तर ते भेटलेले आहे. यामध्ये आता काही शेतकरी जे असे तुरळक आहे की ज्यांच्या काही अर्जाच्या खूप जास्त त्रुटी आहेत किंवा अर्ज जे आहे तर ते एम एस आय डीपासून वंचित ठेवण्यात आलेले आहे. तर त्यानंतर आता जे शक्ती कोटा नाही असा एक प्रश्न आहे शेतकऱ्यांचा. तर शिवाजी गीते या अकाउंटवरून हा प्रश्न आलेला आहे. आता नवीन कोटा जो आहे तर तो सोलार पंपासाठी अवेलेबल झालेला आहे. यामध्ये आता जो कोटा अवेलेबल झालेला आहे यामध्ये शक्ती सोलार पंप येणे देखील शक्यता आहे. तर आपण वाट बघू शकता किंवा मग आपण जे रेग्युलर लॉग इन आहे आपलं सिलेक्ट कंपनी सिलेक्ट करण्यासाठी तर त्या ठिकाणी लॉग इन करून आपला जे कंपनी सिलेक्ट करायची आहे तर ती आलेली आहे का किंवा अवेलेबल झालेली आहे का तर ते बघू शकता. त्यानंतर नुसता सेल्फ सर्वे केला तर चालेल का, तर यांचाच अजून एक प्रश्न आहे, तर फक्त सेल्फ सर्वे केला तर चालेल का. यांचा प्रॉब्लेम असा झालेला आहे की यांचा पाण्याचा स्रोत देखील आहे. तर नाही, काही शेतकऱ्यांचे म्हणजे प्रश्न जे आहेत तर याआधी एका एका प्रश्नाचे उत्तर जे आहे तर ते आपण दिले आहेत. तर शक्ती सोलार पंपासाठी यांना फक्त सेल्फ सर्वे करून चालेल का, पंप सिलेक्ट केला नाही तर? तर हो, पंप जर आपण सिलेक्ट केला नाही तरी आपल्याला साधारण महिन्याचा एक कालावधी दिला जातो, पुढील लॉटमध्ये एक चान्स दिला जातो की आपण यावेळेस तरी पंप जो आहे तर तो सिलेक्ट करावा, कंपनी सिलेक्ट करावी. यासाठी जर आपल्या आवडतीचा किंवा आपल्याला माहीत हवा असलेला जर सोलार पंप अवेलेबल नसेल तर पुढील लॉटमध्ये आपण तो पंप आल्यावरती सिलेक्ट करू शकता. पण हा ही जी प्रोसेस आहे फक्त एक वेळेसच मर्यादित आहे किंवा पुढच्या येणाऱ्या लॉटमध्येच एक वेळेस आपल्याला पंप सिलेक्ट करण्यासाठी किंवा तोपर्यंतच वाट जी आहे तर ती बघावी लागत असते. त्यानंतर आता अजून एक प्रश्न आहे की माझे पेमेंट होऊन ते गुंतलेले आहे, परत माघारी आले नाही, काय करावे? म्हणजे या शेतकऱ्यांनी जे आहे तर ते पेमेंट केले आहे, कमेंट आलेले आहे रवी अडवणा नावाच्या अकाउंटवरून. तर या ठिकाणी शेतकऱ्यांनी पेमेंट केले पण त्यांना पेमेंट रिटर्न आलेले नाही किंवा त्यांच्या अकाउंटमध्ये आलेले नाही. तर थोडक्यात आता जे आपण अकाउंटवरून पेमेंट केलेले होते किंवा ज्या यू पी I D किंवा बँक अकाउंटमधून पेमेंट कट झालेले होते तर त्याचे आपण बँक स्टेटमेंट घेऊन या, कारण साधारण सात ते दहा दिवसाच्या आतच आपले जे पेमेंट केलेलं आहे आपण सोलार पंपासाठी तर ते बँक अकाउंटमध्ये रिटर्न होत असतं. याचा कुठल्याही प्रकारे एस एम एस जो आहे तर तो शेतकऱ्याला येत नसतो किंवा जे अकाउंट होल्डर आहे तर त्यांना एस एम एस येत नसतो. जर आपले पेमेंट रिटर्न झालेले नसेल तर आपण आपल्या मेड ऑफिसमध्ये चौकशी करू शकता. जर तिथे काही झालं नाही तर साधारण आपल्याला एक महिन्याचा देखील कालावधी या ठिकाणी लागू शकतो. कारण आता बरेच सारे शेतकरी जे आहे तर त्यांचे पेमेंट गुंतलेले होते, त्यांना जे उपाय सांगितले होते त्यांनी केले, स्टेटमेंट आल्याच्या नंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांचे पेमेंट जे आहे तर ते बँक खात्यात रिटर्न आल्याचे आढळून आलेले आहे. त्यामुळे आपण देखील आपले स्टेटमेंट जे आहे बँकेचे तर ते घेऊन या, त्यामध्ये पूर्ण जे पैसे आहेत तर त्याचे हिशोब लावून बघा, त्यामध्ये आपले जे पैसे आहेत तर ते जमा झालेले आहे का नाही. शक्यतो याचा एस एम एस जो आहे पैसे जमा झाल्याचा तर तो येत नसतो. त्यानंतर पंकज काळे या अकाउंटवरून एक कमेंट आलेली आहे की सी आर I कंप पंपासाठी काय करावे, म्हणजे सी आर I कंपनीचा पंप यांनी सिलेक्ट केला आहे, त्यासाठी काय करावं लागेल की त्यांचं काहीच झालेलं नाही, सोळा मार्चला पेमेंट केलं आहे, म्हणजे थोडक्यात त्यांचा लाईनमन सर्वे देखील झालेला नाही आणि जॉईंट सर्वे देखील झालेला नाही. तर आपल्याला एस एम एस आलेला असेल साधारण लाईनमन सर्वेसाठी. त्या ठिकाणी आप आता बऱ्याच साऱ्या महावितरण विभागामध्ये लाईनमनची बदली झालेली आहे. तर बदली झालेले जे लाईनमन ज्या ठिकाणी गेलेले आहेत तर ते नवीन ठिकाणी सर्वे वगैरे करण्यासाठी त्यांना अजून ऑथेंटिकेशन मिळाले नाही, त्यामुळे त्यांना ते म्हणतात की आम्ही सर्वे करू शकत नाही किंवा सर्वे करायला येऊ शकत नाही. आता सध्याला आपले ही वीस तारीखचं जे शेवटचे इलेक्शन होणार आहे यानंतर पुढील प्रोसेस जी आहे तर त्याला गती भेटणार आहे. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना सोलरचे मटेरियल देखील शेतकऱ्यांना मटेरियल देखील भेटणार, त्यामध्ये फक्त आपला जॉईंट सर्वे आणि इतर जी प्रोसेस आहे सेल्फ सर्वे जॉईंट सर्वे तरी संपूर्ण कंप्लीट पाहिजे. जर जॉईंट सर्वेमध्ये जर आपल्याला एन ओ सी मागितली असेल तर एन ओ सी रवींद्र शेळके या अकाउंटवरून एक कमेंट आली, माझे लाईनमॅन करून सर्वे झाला आहे, अजून पंप नाही भेटला, शक्ती सोलार पंप किती दिवस लागेल? तर यामध्ये आता सोलार पंपाचे जे मटेरियल आहे तर ते साधारण जानेवारीपर्यंत ज्या शेतकऱ्यांनी पेमेंट केले त्यांनाच भेटलेले आहे. आता त्यानंतर निवडणुकीसाठी जे आचारसंहिता वगैरे लागली त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना सेल्फ सर्वे पेमेंटचे ऑप्शन आले तर त्यांना या ठिकाणी मटेरियल जे आहे तर ते आता पुढील म्हणजेच जून महिन्यात भेटण्यास सुरुवात होणार आहे. अजून देखील जे शेतकऱ्यांचे पेमेंट केले जानेवारीमधील तर त्या शेतकऱ्यांचे मटेरियल वगैरे जे आहे तर ते भेटण्याची सुरू आहे. बऱ्याच साऱ्या ठिकाणी पंप इन्स्टॉलेशन देखील सुरू आहे. त्यानंतर आता माझा सोलार लाईनमन सर्वे कंपनीकडून व्हेरिफिकेशन कॉल आला, आता पंप कधी मिळेल? म्हणजे यांचा जो जॉईंट सर्वे आहे साधारण लाईनमन सर्वे जो आहे तर तो झालेला आहे. तर लाईनमन सर्वे झाल्याच्या नंतर आपल्याला एक जॉईंट सर्वे देखील असतं, तर जॉईंट सर्वे करणे महत्त्वाचे आहे. जॉईंट सर्वे करून घ्या. जॉईंट सर्वे केल्याच्या नंतरच आपल्याला पंपाचे जे मटेरियल आहे तर ते भेटणार आहे. जॉईंट सर्वे केल्याच्या जेवढ्या लवकर जॉईंट सर्वे होईल तितक्याच लवकर आपल्याला जे पंपाचे मटेरियल आहे किंवा सोलार पंप मटेरियल आहे तर ते त्या ठिकाणी भेटण्यास मदत होणार आहे. त्यानंतर सोळा एप्रिलला पैसे भर लाईनमन सर्वे झाला नाही तर आपण आपल्या न महावितरण विभागामध्ये जाऊन चौकशी करा किंवा आपल्याला एस एम एस आलेला असेल त्या ठिकाणी लाईनमनचा जो सर्वेसाठी लाईनमन येणार आहे त्याचा आपल्याला मोबाईल नंबर देखील येत असेल आलेला असेल त्या ठिकाणी आपण कॉन्टॅक्ट करू शकता. तर विलास कावलिंग कावले या अकाउंटवरून कमेंट आलेली आहे. त्यानंतर जी माहिती आहे तर ती अक्षय प्रायव्हेट लिमिटेडचा नंबर नाही दिला. तर या ठिकाणी जे कंपनीचे नंबर आहे तर ते आपल्या चॅनलवरती म्हणजे वेबसाईटवरती अवेलेबल आहे. त्यामध्ये अक्षय कंपनीचा जो प्रायव्हेट अक्षय प्रायव्हेट लिमिटेड जी कंपनी आहे तर तिचा नंबर अजून आपण ॲड केलेला नाही. तो आता जो आहे तर तो होऊन जाईल. आपण आता जर हा व्हिडिओ बघत असाल तर त्या ठिकाणी जाऊन बघू शकता की जो नंबर आहे तर तो वेबसाईटवरती नवीन अपडेट झालेला असेल. Agrotechniques डॉट इन वेबसाईट आहे किंवा व्हॉट्सअप ग्रुपवरती जर आपण जॉईन केलेला असेल तर त्या ठिकाणी देखील आपल्याला थोड्या वेळात लिंक जी आहे तर लाईव्हच्या स नंतर ती भेटून जाईल. तर पेमेंट पेंडिंग प्रॉब्लेम आहे. तर आका म्हणजे कमेंट जी आली आहे तर यशराज या अकाउंटवरून आली आहे. तर पेमेंट पेंडिंग प्रॉब्लेम जे आहे तर आपण म्हणजे साधारण तीन दिवसात हा प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह होतो अठ्ठेचाळीस तासामध्ये. त्यानंतर आपलं एक तर पेमेंट कंप्लीट होतं. काही काही शेतकऱ्यांना दुसऱ्या दिवशी जे पेमेंटचं ऑप्शन आहे तर ते म्हणजे कंप्लीट झालेलं असतं आणि व्हेंडर सिलेक्शनसाठी ऑप्शन आलेलं असतं. तर आपण आपले जे मोबाईलवरून ज्यावर फोनमधून आपण लॉग इन केलं असेल, पेमेंट केलं असेल त्यामधून लॉग आउट करा, ॲप अपडेट करा आणि पुन्हा एकदा नवीन लॉग इन करून बघा. आपल्यासाठी जे व्हेंडर सिलेक्शनचं ऑप्शन आहे तर ते ओपन झालेलं असेल किंवा मग वरती रिफ्रेश ऑप्शन असते तर त्या ठिकाणी रिफ्रेशवरती क्लिक करा. आपल्याला जे व्हेंडर सिलेक्शनचं ऑप्शन आहे तर ते ताबडतोब शो होईल. जर झाले नाही तर आपण दोन तीन दिवस वाट बघा, कारण यामध्ये टाईम देखील लागू शकतो. तर व्हिडिओमधील कंपनीचे पंप कोणता आहे म्हणजे आपण जे लाईव्ह घेत असतो तर त्या जे सोलार पंप खाली लाईव्ह आपला सुरू असतो तर तो सोलार पंप जो आहे तर तो इकोझेन कंपनीचा आहे.
तर पेंडिंग प्रॉब्लेम यांच्या प्रश्नाचे उत्तर जे आहे तर ते आपण दिलेले आहे. तर दोन महिने झाले पेमेंट करून अजूनसुद्धा जॉईंट सर्वे झाला नाही, कॉल केला असता फोन पी ओ आला नाही असे सांगतात, काय भानगड आहे? तर संतोष भुसारे या अकाउंटवरून कमेंट आलेली आहे. तर साधारण जे कंपनीचे इंजिनियर्स असतात तर ते काही म्हणजे इलेक्शनच्या कालावधीमध्ये सुट्ट्यावरती आहे किंवा मग काही इतर जे ड्युटी वगैरे आहे तर त्यांच्या लागलेल्या असतात किंवा इतर कामं आहे, त्यामुळे त्या ठिकाणी अवेलेबल नसल्यामुळे आपल्याला अशी अडचण सांगण्यात आलेली असेल. साधारण जे इंजिनियर आहेत तर ते आल्याच्या नंतरच आपला जॉईंट सर्वे होत असतो. यामध्ये लाईनमन, इंजिनियर आणि शेतकरी किंवा म्हणजेच लाभार्थ्याच्या गरजा कुठे व्यक्ती या तिघांमध्ये जॉईंट सर्वे जो आहे तर तो कंप्लीट केला जातो. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी लाईनमनची किंवा मग इंजिनियर जे आहे तर ते त्याची वाट बघावीच लागणार आहे. पण शक्यतो आपण साधारण चार ते सहा दिवसाच्या अंतराने कंपनीशी कॉन्टॅक्ट करत राहा. लवकरात लवकर आपल्याला जॉईंट सर्वे करून घ्यायचा आहे, कारण मटेरियल भेटण्यासाठी आपल्याला पुढे कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये किंवा मग मटेरियल जे आहे तर ते लवकरात लवकर आपल्याला भेटेल. इकोझिन कंपनी कशी आहे तर इकोझिन कंपनी जी आहे तर ती देखील चांगली आहे. आपले सर्व लाईव्ह जे आहे तर ते इकोझिन सोलार पंप कंपनीपाशीच होत असतात. सर्वप्रथम इकोझिन कंपनीचे जे सोलार पंप आहे तर त्याच्याविषयीच आपण माहिती जी आहे तर ते आपल्या चॅनलवरती टाकलेली होती याआधी. तर आता यानंतर इकोझिन कंपनीचा जो लाईव्ह दाखवला होता आपण त्यामध्ये कमेंट आलेली आहे. तर सोमनाथ सोमेश आर या अकाउंटवरून कमेंट आलेली आहे की कस्टमर केअर नंबर जो आहे तर ते म्हणतायत की लागत नाही. तर आपण जो कस्टमर केअर नंबर आहे तर तो डायल करत राहा. साधारण त्यामध्ये बऱ्याच साऱ्या स्टेप असतात, आपल्याला सिलेक्ट करायची असते प्रकारचा सोलार पंप आहे आपल्याला किंवा सोलार आहे, तर ते सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी जो कॉल आहे तर तो कस्टमर केअरशी जोडला जाऊ शकतो. तर महावितरण सोलार पेमेंट केले रविवारी, पण पेमेंट खात्यातून कट झाले, परत पेमेंट करा असे दाखवत आहे. तीन दिवस खात्यात पैसे नाही आले, काय करावे? म्हणजे साधारण या शेतकऱ्यांचं कमेंट आलेली आहे रवी आडावे या अकाउंटवरून. तर यांनी पेमेंट केलेले आहे, तीन दिवस झालेले आहे, पण पेमेंट जे आहे तर ते रिटर्न आलेले नाही, पेमेंट पेंडिंगमध्येच दाखवत आहे. तर त्यांचा असा प्रॉब्लेम आहे. तर त्या म्हणजे आपल्या बँकेचे स्टेटमेंट जे आहे तर ते काढा का, त्यामध्ये आपण म्हणजे बघू शकता की पैसे रिटर्न आले का. जर आलेलेच नसतील तर आपण त्या ठिकाणी पेमेंट जे आहे तर ते दुबार पेमेंट करू नका, कारण बरेच सारे शेतकरी दुबार पेमेंट करून देखील गुंततात. आपलं जर पहिलं पेमेंट जर सक्सेस झालं तर ते ग्राह्य धरलं जाईल आणि ते जर नाही सक्सेस नाही झालं तर ते आपल्या अकाउंटवरती रिटर्न येईल. पण जर रिटर्न पेमेंट केलं तर त्यामध्ये आपल्याला पुढे चालून काहीतरी प्रॉब्लेम जो आहे तर तो येऊ शकतो. त्यामुळे आपण दुबार पेमेंट करू नका. जर पहिले पैसे रिटर्न आले तरच दुबार पेमेंट जे आहे तर ते करा. तर नारायण या अकाउंटवरून एक कमेंट आली, सर्वे होऊन एक महिना झाला तरी पंप बसला नाही, पेड पेंडिंग दाखवत आहे. तर हो, यामध्ये आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना म्हणजे जॉईंट सर्वे वगैरे कंप्लीट झाल्याच्या नंतर मटेरियल भेटण्यासाठी अडचण येत आहे. कारण काही डीलर किंवा तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जे डीलर अवेलेबल असतात तर त्यांना कुठल्याही प्रकारचे मटेरियल अद्याप आलेले नाही आहे किंवा त्यांच्याकडे जे मटेरियल अवेलेबल होते तर ते दोन हजार म्हणजे तेवीसमधील अर्ज होते त्या शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करून दिले त्यांनी. आणि त्यानंतर यामध्ये जे नवीन मट अर्ज केलेले आहे किंवा नवीन शेतकऱ्यांनी पेमेंट केलेलं आहे तर अशा शेतकऱ्यांना मटेरियल देण्यासाठी अवेलेबल नसल्यामुळे हा प्रॉब्लेम जो आहे तर ते येत आहे. पण आता जून महिन्यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पे मटेरियल जे आहे तर ते भेटणार आहे. पण आता स संपूर्ण पावसाळ्यामध्ये म्हणजे साधारण पंधरा जुलैपर्यंत सुरुवातीच्या पा पंधरा जुलै किंवा तीस जुलैपर्यंत जे पंप जे आहे तर ते इन्स्टॉलेशनचे काम सुरू असणार आहे. त्यानंतर पुन्हा यामध्ये काम थांबणार आहे पुढे परत इलेक्शन लागल्यावर. तर अर्ज पण अर्ज मंजूर झाला पण पाण्याचा स्रोत चुकला आहे, फॉर्म रिजेक्ट झाला आहे, काय करावे? पाण्याचा स्रोत जो चुकलेला आहे आपण सिलेक्ट जो केलेला असेल तर तो सातबारावरती लावून घ्या. त्यानंतर आपला ज्यावेळेला सातबारावरती पाण्याचा स्रोत कन्फर्म होईल तर ते संपूर्ण डॉक्युमेंट आपण वेबसाईटवरती अपलोड करा. त्यानंतर लवकरात लवकर प्रोसेस कंप्लीट होण्यासाठी ज्या सातबारावरती आता पाण्याचा स्रोत आलेला असेल तर तो स्रोत आपण म्हणजे तो नोंद झालेला सातबारा आपले जे आहे इतर डॉक्युमेंट आपण अपलोड केले होते ते संपूर्ण डॉक्युमेंट महावितरण विभागामध्ये किंवा मेडा ऑफिसमध्ये आपण सबमिट करा. तर असंच दोन शेतकऱ्यांचं जे आहे तर ते प्रॉब्लेम झालेला आहे. तर आशा करतो की त्यांना यावरती उपाय जो आहे तर तो भेटला असेल किंवा उत्तर त्यांच्या प्रश्नाचे भेटले असेल. तर त्यानंतर शक्ती सोलार पंप दाखवत नाही, काय करावे? तर असा देखील प्रश्न आहे, वाट पाहावी का? तर हो, आपण वाट देखील बघू शकता. एका लॉटमध्ये आपल्याला चान्स दिला जातो, नेक्स्ट लॉटमध्ये आपण जर या लॉटमध्ये पंप सिलेक्ट करायचा असेल, जर अवेलेबल नसेल कंपनी तर नेक्स्ट लॉटपर्यंत आपण वेट करू शकता. त्यानंतर आपण पंप सिलेक्ट केल्यावर म्हणजे आपल्याला जर हवी ती कंपनी भेटली तर ठीक आहे, नाही तर मग त्यापैकीच एखादी चांगली कंपनी आपण त्या लॉटमध्ये सिलेक्ट जी आहे तर ती करू शकता. त्यानंतर मी जून दोन हजार तेवीसमध्ये फॉर्म भरलेला आहे, मला एम एस आय डी आला नाही. तर आपण महावितरणची जी वेबसाईट आहे किंवा ॲप्लिकेशन आहे तर त्या ठिकाणी अर्जाला लिंक केलेल्या मोबाईल नंबरद्वारे लॉग इन करून बघा. कारण आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना ओ टी पी येण्यासाठी प्रॉब्लेम झाले, जसं की आपण सुरुवातीलाच लाईव्हच्या सुरुवातीला सांगितलं होतं. आणि जर आपल्याला अजून म्हणजे लॉग इन देखील होत नसेल आणि एम एस आय डी आलेलं नसेल तर आपण मेडा बेनिफिशरी जी वेबसाईट आहे तर त्या ठिकाणी लॉग इन करा, आपल्या अर्जामध्ये काय त्रुटी आहे नेमकं ते बघा. त्यानंतर आपल्याला महा मेडा ऑफिसशी कॉन्टॅक्ट करावा लागणार आहे किंवा त्या ठिकाणी राहिलेले उर्वरित जे डॉक्युमेंट वगैरे असणार आहे तर ते सबमिट करावे लागणार वेबसाईटवरती. त्यानंतर आपल्याला एम एस आय डी जो आहे तर ते भेटणार आहे आपला अर्ज महावितरण विभागामध्ये कन्वर्ट होऊन. तर अर्ज नामंजूर झाला आहे, काय करायला लागेल? तर हीच प्रोसेस आहे. अर्ज कोणत्या कारणामुळे मंजूर झाला हे महत्त्वाचं आहे. आपल्याला शक्यतो शेतकऱ्यांचा कॉमन म्हणजे अर्ज नामंजूर होण्याची एकच गोष्ट आहे की एन ओ सी जे आहे सामायिक क्षेत्राचे असो, मग सामायिक पाण्याच्या स्रोताचे असो किंवा मग पाण्याचे नोंद जे आहे तर ते सातबाऱ्याला नसणे, या कारणामुळेच शेतकऱ्यांचे अर्ज किंवा ॲप्लिकेशन जे आहे तर ते बाद होत आहे. तर आपण यापैकी कुठली गोष्ट आपल्याकडे अपलोड केलेली नाही किंवा कुठली गोष्ट आपल्याकडे नाही आहे तर ती संपूर्ण कंप्लीट करा. त्यानंतर डॉक्युमेंट आपण डायरेक्ट वेबसाईटवरती अपलोड करा. फक्त डॉक्युमेंट अपलोड करताना आपल्याला महावितरणाच्या वेबसाईटवरती डॉक्युमेंट अपलोड करावे लागणार आहे, कारण आता सध्याला जे डॉक्युमेंट अपलोड प्रोसेस आहे तर ती महावितरणाच्या वेबसाईटवरती आहे. लॉगिन पण महावितरणाच्या वेबसाईटवरतीच होत आहे. ज्यांना एम एस आय डी आलेली आहे त्यांचे, ज्यांची एम के I D आहे त्यांनी मेडा बेनिफिशरी किंवा Kusum solar च्या वेबसाईटवरती लॉग इन करायचे आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि आपले जर काही प्रश्न असतील तर ते पुढील लाईव्हमध्ये अशाच प्रकारे आपण सॉल्व्ह करू. फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे ज्यावेळेला आपल्याला व्हिडिओ येईल किंवा माहिती येईल तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या प्रश्नाचे उत्तर भेटणार आहे. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. आता बरेचसे जे शेतकरी आहेत तर या लाईव्हमध्ये जोडले गेलेले नाहीत, ज्यांचे प्रश्न आहेत ते देखील, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत.